महाराष्ट्र शासन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलं. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. या घोषणेमध्ये पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना, त्यांना तीन गॅस टाक्या ज्या आहेत हा परत भरणा मोफत देणार आहे. त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजना जी आली आहे, त्यांच्याही नावे गॅस सिलेंडरचे कनेक्शन असेल तर त्यांना देखील तीन गॅस टाक्या मोफत भरणा हा देणार आहे. अ, तरी अम, या योजनेमुळे तर सर्वच महिलांना बराचसा ताण कमी झालाय. ते अ, पैशाची वणवण आहे किंवा कष्ट आहेत, यामध्ये महिलांना घर चालवणं थोडं बिकट आहे. मात्र या योजनेमुळं आता खूपच चांगलं झालेलं आहे आणि नक्कीच महिला ह्या परिपूर्ण होतील. सर्वात प्रथम महायुती सरकार आहे, यांनी महिला सक्षमीकरण, महिला स्वावलंबीकरण याचा विचार करून अ, महिलांसाठी आरक्षण असेल, महिलांसाठी विविध योजना असतील आणि महायुती सरकार हे महिलांचा विचार करतोय, त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.